नमस्कार मित्रांनो, mahakumbh मेळ्यामध्ये मोनालिसा, जिचे निळे निळे डोळे होते आणि व्हायरल गर्ल, कोणाला माहित नाही. मोनालिसा हीच जी mahakumbhमध्ये माळा विकायची आणि ती तिचा कोणीतरी फोटो काढला आणि इंस्टाग्रामवरती टाकला आणि ती प्रचंड अशी व्हायरल झाली. ती व्हायरल झाली इतकी की तिला एक चित्रपट सुद्धा मिळाला. त्याचीच नेमकी संपूर्ण कहाणी काय आहे, तिला चित्रपट मिळाला पण त्या डायरेक्टरवरती रेप केस पडलेला आहे. आता रेप केस कोणी केलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा असा ट्विस्ट आहे की ती मुलगी सुद्धा आता बदललेली आहे. ही संपूर्ण स्टोरी आपण जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. mahakumbhमध्ये व्हायरल झालेली जी मोनालिसा आहे तिला इतकी व्हायरल झाली की तिला चित्रपट मिळाला sanoj mishra यांचा the diary of Manipur. हा चित्रपट मिळाल्यानंतर त्यानंतर डायरेक्टरने तिला हार काय भेट दिली, मोठमोठ्या महागड्या वस्तू काय भेट दिल्या, तिचा लुक सुद्धा चेंज केला, ती मुंबईमध्ये ट्रेनिंगसाठी आली. ह्या संपूर्ण गोष्टी आपण सोशल मीडियावरती बघितलेल्या आहेत. पण यामध्ये घटना काल घडली ती म्हणजे तो डायरेक्टर sanoj mishra याच्यावरती काल एका पीडितेने केस केली आहे, ती म्हणजे बलात्काराची. त्यामुळे sanoj mishra याला दिल्ली पोलिसांनी गाझियाबादमधून अटक सुद्धा करण्यात आली आहे. पीडितेने काय सांगितलंय तर 2020 साली त्या दोघांची ओळख झाली ती म्हणजे इन्स्टा आणि टिकटॉक वरून, आणि त्यानंतर sanoj मिश्रांनी त्या पीडितेला भेटण्यासाठी बोलवलं एका स्टेशनवरती. तर ती पहिल्यांदा महिला गेलेली नव्हती स्टेशनवरती भेटायला, पण त्यानंतर मी आत्महत्या करेन, भेटायला ये नाही तर मी आत्महत्या करेन असं sanoj मिश्रांना म्हटल्यानंतर ती महिला जी पीडित मुलगी आहे ती भेटायला sanoj मिश्रांना स्टेशनवरती गेली. त्यानंतर काही त्यांच्यामध्ये घडलं, काय बातचीत झाली, त्यानंतर ओळख झाली. त्यानंतर मी तिला एका चित्रपटामध्ये घेतो असं काही आमिष दाखवून तिच्यावरती वारंवार बलात्कार करण्यात आला. 2 वेळा तिचा गर्भपात सुद्धा करण्यात आलेला, अशा बातम्या सुद्धा आता पाहायला मिळतात. त्याच्याकडे माझे काही तर व्हिडिओ होते, माझ्या काही इमेजेस होत्या, त्यामुळे मी केस करू शकत नव्हती, कारण तो म्हणत होता की मी हे सगळं पब्लिक करीन, मी सगळं हे व्हायरल करीन आणि तुझीच बदनामी होईल, असं काहीसा धाक सुद्धा तिला sanoj mishra यांनी दाखवला होता, असं तिचं ते सांगणं आहे, असं माध्यमातून कळतंय. मग हे झालं संपूर्ण आतापर्यंत. ही कालपासून न्यूज फिरत आहे, त्यामुळे त्यांना अटक सुद्धा sanoj मिश्राला करण्यात आली. पण आताच काही तासापूर्वी त्याच पीडित महिलेनं एका न्यूज माध्यमांना एका मुलाखतीत सांगितलं आहे की मला यामध्ये मिसगाईड करण्यात आलं आहे, माझे आणि sanoj मिश्राचे हे 5 वर्षापासूनचे संबंध आहेत, मी लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये sanoj mishra सोबत राहते
मैं और सनोज जी हम लोग 5 साल से एक साथ रहते हैं और काम करते हैं। तो फैमिली मैटर में झगड़े तो आम बात है, हर किसी की फैमिली में होते हैं।
आणि माझे आणि त्याचे कौटुंबिक संबंध असल्यासारखे आहेत, त्यामुळे माझ्या आणि फॅमिली मॅटर असल्यामुळे आमचे त्यांच्यासोबत भांडणं वगैरे झाले असतील, पण याचा अर्थ असा अर्थ नाही की त्यांनी माझ्यावरती रेप केला, असं उलट स्टेटमेंट आता तिने दिलेलं आहे. अगदी 24 तासानंतर तिने स्टेटमेंट बदललेलं आहे. यानंतर पत्रकारांनी तिला विचारलं की असं का, किंवा मग अगोदर जी FIR दिली ती कशाच्या माध्यमातून दिली, तर त्यावेळेला तिनं सांगितलं की ज्या वेळेला मोनालिसांची संपर्क त्याचा sanoj मिश्रांचा जास्त आला, त्यावेळेला माझ्या कान भरण्यात आले विरोधकांकडून की बाबा तिचे त्याचे संपर्क जास्त आहेत, बघतो तिला घेऊन कुठेतरी फिरतोय.
तो मतलब कुछ नहीं कर पाई, बहुत डरपोक लड़की हो, वो मोनालिसा को लेके घूम रहा, आपको छोड़ दिया, ये वो, मतलब बहुत ज़्यादा मुझे मेंटली वो किया और सबने क्या एक एक करके सारे दुश्मनों का फ़ोन आने लगा जिस
असं तिनं माध्यमांशी सांगितलंय. त्यावेळेला माझी तिचे थोडं मला जलस निर्माण झाला. माझ्यामध्ये जलस निर्माण झाल्यामुळे ज्या विरोधकांनी मला संपर्क केला आणि त्यांनी सांगितले की त्याच्यावरती केस कर, त्यावेळेला त्या विरोधकांनी मला वकील सुद्धा दिला, वकील दिला आणि त्या वकिलाने सांगितले की फक्त अशी केस तुमची होणार नाही, त्यासाठी स्ट्रॉंग काहीतरी पाहिजे.
और उकसाया, इतना उकसाया और जो चीज़ें मैं नहीं कर सकती थी वो चीज़ें मेरे को अवेलेबल कर दी। एक एडवोकेट दे दिया जो कि 24 आवर मुझसे बात करती थी, मुझे समझाती थी, मुझे गाइड करती, मतलब मिसगाइड करती थी मेरे को।
मग त्यासाठी त्यांनी ती कलमं लावली आणि ती कलमं बलात्काराची आहेत ही मला माहिती नाहीत असं ते पीडिता सांगते.
भेज के हम इसको ठीक करा देते हैं क्योंकि आप इतना तुम्हारी एफआईआर मजबूत नहीं होगी जो तुम लिखोगी। मैंने बोला कि मैडम ये सब चीज़ें मेरे साथ हुई नहीं है, ये मत लिखवाइए। उन्होंने बोला डरिए मत, ऐसा कुछ नहीं होगा, आपकी एफआईआर मजबूत हो जाएगी। और मैंने बोला कि नहीं नहीं ये ठीक नहीं है। उन्होंने बोला कि एक एडवोकेट होने से पहले मैं आपकी बहन भी हूँ, भरोसा रखिए, मैं खड़ी ना आपके साथ, कुछ नहीं होगा। लेकिन मुझे पता नहीं था कि ये 376 वाली बात है, क्योंकि मैंने तो कभी ये तो नहीं लिखा कि मेरा बलात्कार किया है। उन्होंने ये चीज़ें लिखवा दी कि जूस में पिला के या जो भी चीज़ें बेहोश हो गई, बोला ऐसे लिखवाना ताकि मजबूत आपका केस हो और आपकी सुनवाई जल्दी होगी, चीज़ें ठीक हो जाएंगी।
आता अजब वाटते हिचं आत्ताचं स्टेटमेंट बघूनही आणि अगोदरचं स्टेटमेंट बघूनही.
मुकरूंगी नहीं कि नहीं लिखवाई, मैंने पुलिस स्टेशन में लिखवाई क्योंकि मुझे लगा कि अब एडवोकेट मेरे साथ है और हमें क्या पता कि इसमें 376 लग जाएगा।
आता हिला नेमके पैसे मिळाले आहेत का म्हणून स्टेटमेंट बदललंय का, अशा सुद्धा चर्चा आता पब्लिक मधून होत आहेत. आणि याच्या अगोदर जे स्टेटमेंट तिनं दिलं ते जर वकिलांचं ऐकून दिलं असेल तर तू 5 वर्ष एका माणसासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहते, जर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहते आणि एका चित्रपट मिळावा म्हणून त्यांच्याशी शारीरिक सुख सगळं घेते तर त्याला बलात्कार कसा म्हणावा, अशा सुद्धा चर्चा आता पब्लिक मधून होत आहेत. तर या संपूर्ण चर्चेमध्ये एकच लक्षात घ्यायसारखी हीच गोष्ट आहे की हा संपूर्ण जो उठाठेवा आहे, हा संपूर्ण जो व्याप चाललाय हा नेमका ट्रेंडिंग मध्ये येण्यासाठी डायरेक्टर करतात, कडे स्वतःच लक्ष सगळ्या जनतेचं लक्ष आपल्याकडे आकर्षित व्हावं म्हणून करतात. आता हे जरी आपण म्हणून घेतलं की बाबा एखाद्या महिलेचा यामध्ये हिचा काही दोष नसेल, पण ही स्वतःच कायद्याला मिसगाईड करते, याबद्दल काय बोलायचं? तुम्ही पहिल्यांदा FIR दाखल करताय म्हणजे पोलिसांना तुम्ही मिसगाईड करताय, पोलिसांना तुम्ही चुकीची माहिती देताय, पहिल्या वेळी तुम्ही चुकीची देताय, दुसऱ्या वेळी नंतर चुकीची माहिती देताय माध्यमांना. यावरून काय लक्षात घ्यायचं? म्हणजे हा संपूर्ण प्रकार खरंच पैशासाठी चालतात का, असा संशय यायला निर्माण होतो का? तर मित्रांनो, या संपूर्ण ज्या काही घटना घडतात यामध्ये महिलांनी सुद्धा तितकं सतर्क राहणं गरजेचं आहे की आपल्याला एखादं फेमस एखादं किंवा एखादं कोणती तरी गोष्ट अचीव्ह करायची त्यासाठी अशी काही नीच प्रवृत्तीचे लोक सुद्धा समाजामध्ये आहेत, तर त्यापासून सावध राहिलं पाहिजे आणि स्वतःनं स्वतःची काळजी घेतली पाहिजे. यानंतर या संपूर्ण गोष्टी आपल्याला ज्या काही अचीव्ह करायच्या आहेत त्यानंतर त्यासाठी आपलं जर शरीर सुख कोणी मागत असेल किंवा बदनामीची जी कारणं असतात त्यासाठी आपल्याला तिथपर्यंत जावं लागत असेल तर ते सुख किंवा ते अचिव्हमेंट आपल्यासाठी काय कामाची हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. या संपूर्ण स्टोरी मागं तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? मोनालिसा जी काय व्हायरल झाली त्याचा फायदा नेमका कोण घेते? सनोज मिश्राबद्दल तुम्हाला काय वाटते? आणि जी काय पीडित महिला आहे तिनं अगोदर एक स्टेटमेंट दिलं आणि त्यानंतर स्टेटमेंट दिलं का तिला वकिलांनी मिसगाईड केलं का, हिनं या पीडितेनं कायद्याला मिसगाईड करत आहे. याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत पाहत राहा Sagar Hits चॅनल. धन्यवाद.